जयप्रभा इंग्लिश मिडियम स्कूलच्या विद्यार्थिनींची शालेय जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड. तेरवाड येथे पार पडलेल्या शालेय बुद्धिबळ स्पर्धेत जयसिंगपूर येथील जयप्रभा इंग्लिश मीडियम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी घवघवीत यश संपादन केलंय. यामध्ये कुमारी दिशा शरद पाटील हिनं प्रथम तर कुमारी दिव्या शरद पाटील हिनं द्वितीय क्रमांक पटकावला. त्यांची शालेय जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
या स्पर्धेत तन्वी शिवगोंडा पाटील, कुमार आर्यन राजमाने, कुमार वरद भोसले, कुमार प्रथमेश सेवेकरी या मुलांनीही सहभाग घेतला होता. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे chairman doctor Vijayraj Magdum, vice chairman advocate सौ सोनाली मगदुम, कॅम्पस डायरेक्टर संदीप रायन्नावर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका स्मिता पाटील, क्रीडा शिक्षक राहुल सरडे व फिजा मॅडम यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी संध्या गावडे, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.